मागण्या त्या वाढतच चालल्यात, कसं पाहता याकडे?
नाही, माझं म्हणणं असं आहे की सगळे सोयरे या विषयातलं नोटिफिकेशन काढताना सरकार आणि मनोज जरांगे पाटलांनी मिळून काढलं. त्याच्यावर आता सजेशन्स ऑब्जेक्शन सुरू आहे. जी 10 लाखापर्यंत संख्या गेली, 6-6.5 लाखापर्यंत सजेशन ऑब्जेक्शन्सना डिपार्टमेंट डील करू शकलो. आता थोडंसं काम राहिलं आहे. तर त्याच्यामध्ये मी म्हणतो त्या लाईन्सवर गेलो तर मग सगळे सोयऱ्यांचं नोटिफिकेशन हे काही नवीन नाही. ते 2017 साली माननीय देवेंद्रजींनी फक्त तो कायदा आदिवासी समाजाने स्वीकारला नाही, कारण त्यांचं म्हणणं होतं की आमच्या अज्ञानाच्या काळात आम्ही अत्यंत रिमोट प्लेसमध्ये जंगलांमध्ये राहण्याच्या काळामध्ये खूप जणांनी खोटी आदिवासी सर्टिफिकेट घेतली आहेत. तुम्ही रक्तसंबंध म्हटलं तर खोट्यांच्या मुलांना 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 मिळेल, तर आमच्याकडे मात्र व्हेरिफिकेशन ठेवा. बाकीच्या सगळ्या समाजांनी रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा स्वीकारला. तो कोर्टात बिर्टात काही चॅलेंज नाही झाला आणि ते व्यवस्थित चालू आहे. त्यातल्या खुट्या फक्त काढायला लागतील. तर आता उदाहरणार्थ सगळे सोयऱ्यांसंबंधीचं नोटिफिकेशन मी वाचलं, त्याच्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला असा म्हणजे त्यांनी काय काय उल्लेख केलेला आहे मी पटकन आठवून सांगतो की उदाहरणार्थ त्यांनी लग्न हे स स स म्हणजे स्वजातीय झालं पाहिजे, स्वजातीयने जातीय लग्नामधून जर जी मुलं होतात त्यांना ते लागू आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यातही असं म्हटलेलंच आहे की पोलीस व्हेरिफिकेशन आवश्यकता आहे. जात पडताळणीमधली मेजर स्टेप असते ती पोलीस व्हेरिफिकेशन असते, ज्याच्यात पोलीस डिपार्टमेंटमध्ये या विषयासाठी माणसं स्पेअर असतात. त्यांनी जाऊन महिना महिना वेगवेगळ्या प्रकारची इन्क्वायरी करायची, शेजारच्यांना विचारायचं असतं, त्याच्या मूळ गाव, आता माझं मूळ गाव खानापूर, तर माझ्या गावात जाऊन नोंदी बघायच्या असतात. हे सगळे सोयऱ्याच्या नोटिफिकेशनमध्ये आहे ना.
दादा, शक्तीपीठ
दादा,
288 जागावर चाचपणी आता आम्ही सुरू केली असं ते म्हणतायत.
मगाशी जसं उद्धवजींचं सांगितलं तसंच मनोज जरांगे म्हटलं, ज्याला ज्याला जे करायचं आहे त्याचं आपल्या लोकशाहीची ब्युटी अशी आहे की तुम्हाला करता येतं आणि मला करता येत नाही असं नाही, तुम्हालाही करता येतं मलाही करता येतं. त्यामुळे निवडणूक कोणी लढवायची, प्रवास कोणी करायचा, मागण्या कोणी करायच्या, आंदोलनं कोणी करायची, या सगळ्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना आहे.
दादा, शक्तीपीठ महामार्गासंदर्भात झाला ते शक्तीपीठ
दादा, सगळे सोयरे ते कोर्टात टिकणार.
विषय संपला आहे. आज सगळ्या पेपरला बॅनरला शक्तिपीठवाला म्हणताय ना, झालं
महामार्ग रद्दच करावा अशी मागणी अनेकांच्या. भूसंपादन आता करण्याची प्रक्रिया थांबवलेली आहे.
नाही नाही नाही, पण आज काल सरकारने निर्णय घेतला आणि आज सगळ्या पेपरला बॅनर लाईन आहे की Maharashtra मध्ये या विषयामध्ये आम्ही लँड ॲक्विजिशन करणार आहे. संपला विषय. एखादं काय झालं आपल्याकडे आंदोलन आपले चालतच ठेवायची, चालतच ठेवायची. लोकांनी विचार केला पाहिजे ना किती मोर्चांमध्ये जायचं.
ते आंदोलन
आता जर सरकारने तुमचा विषयच संपवला आहे,
हे रद्द झालं म्हणायचं, महामार्ग रद्द झाला म्हणायचं.
दादा, मुलींना मोफत शिक्षणासंदर्भात,
नाही नाही असं म्हणण्याची ऑथॉरिटी मी नाही, पण तुम्हीच सगळ्यांनी पेपरला फ्रंट पेजला बातम्या छापल्या आहेत की माननीय मुख्यमंत्री महोदयाने हा निर्णय घेतला की Maharashtra मध्ये शक्तिपीठ विषयाचं लँड ॲक्विजिशन आम्ही थांबवतो. विषय संपला.
मुलींना मोफत शिक्षण.
संदर्भात काय सांगाल?
त्या आंदोलनाला अर्थ नाही. एखादी गोष्ट कळून न कळण्यासारखी करणं कसं आहे, आपल्या समाजामध्ये नाही, इन जनरल मानवी समूहामध्ये झोपलेल्याला उठवणं फार सोपं असतं, त्याने सोंग घेतलेल्याला काय उठवणार. जर मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षक या निवडणुकांमुळे अजूनही आचारसंहिता आहे, ती 26पर्यंत चालायची म्हणून अधिवेशन 27ला आहे, तर त्याचा जो GR आहे तो त्याच्यानंतर निघणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता लगेच काही तरी बिघडलेलं नाही, कारण ॲडमिशन्स आर्ट्स सायन्स कॉमर्सचे चालले आहेत. आर्ट्स सायन्स कॉमर्सला मुलीच नाही मुलांनाही 100% शिक्षण फ्री असतं. हा सगळा विषय प्रोफेशनल कोर्सेसचा चाललेला आहे. त्या प्रोफेशनल कोर्सेसचं ॲडमिशन हे साधारणतः अजून एखाद्या महिन्याने सुरू होईल, पण तेवढी वाट बघायला नको. आचारसंहिता संपली तर त्याचं GR निघेल.
दादा, केंद्र सरकारनं 14 खरीप 150च्या आसपास शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्यामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. तर या आत्महत्या वाढतानाच दिसत आहेत दिवसेंदिवस.
याचा नीट वेग न बोलता अभ्यास केला पाहिजे. पण 14ला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण 14 जिल्हे असे काढले. या 14 जिल्ह्यामध्ये काही ना काही कारणाने आत्महत्येची मानसिकता तयार होते आणि थेट त्यांनी त्या 14 जिल्ह्यामध्ये गाव लेवलला समित्या नेमल्या, गाव लेवलला काही फंड्स अरेंजमेंट केली आणि गाव लेवलच्या समित्यांना अधिकार दिले की त्या गावातलं असं एखादं कुटुंब तुमची जबाबदारी आयडेंटिफाय झालं की मुलीची फी भरता आली नाही, कुठे हप्ता बँकेचा भरता आला नाही, तर त्याचं काउन्सिलिंग त्यांनी करावं आणि वेळप्रसंगी त्यांना दिलेल्या निधीतून उचलून द्यावेत पैसे. हे बाबा रे, हे हात उसने ठेवतो 10,000 रुपये, जाऊन भर बँकेचा हप्ता, पण नाही ते आत्महत्या वर्गण मिळणार नाही. तर त्याच्याबरोबरीने नानाजी देशमुख योजना आणली की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न झाला, पाण्याचे प्रकल्प वाढवले. त्यामुळे शेतकरी ज्या कारणाने आत्महत्या करतो की त्याला त्याच्या शेतामध्ये पीक उगवत नाही, उगवलेल्या पिकाला दर मिळत नाही, थोडंसं शेती व्यतिरिक्त एक ॲडिशनल सोर्स पाहिजे, मग शेळ्याच पाळ, मग मेंढ्याच पाळ, मग गाईच पाळ, मग कोंबड्याच पाळ, किंवा मग घरात महिला असेल तर त्याला एखादा कुटीर उद्योग दे. शेतकऱ्याच्या कोरडवाहूच्या उत्पन्नाला जोड नाही दिली तर त्याला वर्षभरात एक 4 प्रसंग असे येतात, त्याला वाटतं की झाला एकदा जीवन संपवून टाकावं. मुलीच्या लग्नाचा प्रसंग येतो, मुलांच्या शिक्षणाचा प्रसंग येतो, म्हाताऱ्याच्या म्हणजे वडिलांच्या आईच्या आजारपणाचा विषय येतो. तर याला वेगळी उत्तरं मोदीजी काढत चाललेले आहेत किंवा तुम्ही आजारी पडलात ना, तुम्हाला पैसेच नाही खर्च करायला लागणार ना, आयुष्यमान कार्ड घेऊन टाका, फी तुम्हाला भरावी लागणार नाही ना, सरकार भरणार.
दादा, नीट परीक्षा.
असे काही मार्ग आपण काढतो, पण आत्महत्या हे काही त्याचं उत्तर आहे असं मला वाटत नाही.
नीट.
लोकसभा तो संपत नाही, कारण विखे पाटलांनी हे केलेलं आहे, निवडणूक आयोगाकडे तक्रार केली की 40 बूथवर जे काही मतदान झालं त्याची फेर तपासणी करा EVMची आणि VVPATची. वायकरांनंतर आता विखे
असं आहे की ज्याला ज्याला संशय आहे त्याला अशा प्रकारची चौकशी करण्याचा अधिकार आहे आणि तो तो अधिकार वापरण्याचा सगळेच प्रयत्न करतात. रिकाउंटिंग नावाचा अधिकार होता जो वायकरांनी वापरला. तो रिकाउंटिंगचा अधिकार वायकरांना का मलाही आहे असं म्हणून मग रिकाउंटिंगचं रिकाउंटिंग झालं. मग त्या रिकाउंटिंगला माझ्या माहितीप्रमाणे 3 वेळा रिकाउंटिंग मागता येतं आणि मग एंड करावा लागतो, तसं एंड झाला. अशी प्रोव्हिजन जी जी आहे ती सफरर जो आहे ज्याच्यावर अन्याय होतो तो ती प्रोव्हिजन वापरणार.
नीट परीक्षेनंतर.
पुढच्या काळामध्ये त्रास दिला जाऊ शकतो, तो वैयक्तिक नाही पण निधी कमी मला दिला जाऊ शकतो आणि मला त्रास होऊ शकतो. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांनी तुमच्याबद्दल देखील आदर व्यक्त केला आहे.
मी ज्या ज्या
तुम्ही आहात पालकमंत्री म्हणून आम्हाला थोडा आधी हक्क आहे आणि हट्टानं आपण तो निधी मागून घेऊ. कुठेतरी धैर्यशील मोहिते पाटील हे
ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री गेलो त्या त्या जिल्ह्यातल्या सगळ्या विरोधकांना हे म्हणजे ते आश्वस्त झाले की आता दादा हे काही काळजी करण्याचं कारण नाही. तर माझं असं मतच आहे की निवडणूक झाली की पक्ष संपला. विशेषतः तुम्ही जेव्हा मंत्री होता त्यावेळेला तुम्ही सगळ्यांचे मंत्री आहात. त्यामुळे धैर्यशील मोहितेंनी काल माझ्या बैठकीला आमच्या प्रणितीताई पण होत्या, आमचे धैर्यशील मोहिते पण होते आणि दोघेही खूप समाधानी होऊन गेले असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काल
जी पदवीधर झाली त्याच्यामध्ये 7,500 नावं आम्हाला अशी आयडेंटिफाय झाली की जे पदवीधरच नाहीत पण मतदार होते. आमची सुप्रीम कोर्टात केस चालू आहे ना, खाडकन निर्णय कधी माझ्या बाजून येऊ शकतो, माझ्या म्हणजे आमच्या बाजून येऊ शकतो. त्यामुळे मी सुद्धा जर पदवीधर आमदार राहिलो नाही, मी कोथरूडचा झालो, शेवटी माझी पार्टी म्हणून माझी जबाबदारी आहे, म्हणून मी एका एजन्सीला काम दिलं की अरे काय ते गडबड झाली आहे, त्यांनी मला 7,500 नावं नावासहित काढून दिली की जे ग्रॅज्युएटच नाहीत, म्हणजे नावं नोंदवली गेली. आता चालू आहे प्रकरण.
दादा धैर्यशील
भाषणामध्ये त्यांच्या म्हटले की मुंबईमधल्या काही जागा आणि राज्यातल्या ज्या जागा आम्ही लढवल्या होत्या ते कशामुळे पराभूत झालेले आहेत त्या ठिकाणी उमेदवारी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. एकंदरीत त्यांनी शंका देखील उपस्थित.
हे त्यांनाही म्हणता येतं, हे देवेंद्रजींना म्हणता येतं. आणि देवेंद्रजी म्हणाले तेही म्हणाले, देवेंद्रजी म्हणाले ना की खोटा नॅरेटिव्ह तुम्ही निर्माण केला, किती दिवस टिकणार आहे खोटा नॅरेटिव्ह? मी तुम्हाला एक काम देतो, विथ यंत्रणा देतो की तुम्ही ज्या ज्या बूथवर BJPला म्हणजे महायुतीला मतदान कमी मिळालं तिथे तुम्ही महायुतीला मतदान केलं नाही आणि त्यामुळे मोदीजी काठावरचे पंतप्रधान झाले. आणि काठावरचे म्हणता येणार नाही कारण NDAला तर 298 आहेत, पण स्वतःच्या 272 मिळवता आल्या नाहीत, याबद्दल समाधानी आहेत का? तुम्हाला 90% लोक असं म्हणले की त्यावेळेला ते होऊन गेलं, पण प्रत्यक्षामध्ये निकाल आल्यानंतर आम्हालाही जर कसं जर झालं असं नको करावं, हे जर नाही झालं तर एक दिवसभर तू म्हणशील ते काम मी करेन.
दादा, तुमच्या
कोल्हापूरच्या देखील तेच विषय.
दादा दादा स्वयंसेवक संघानं थोडीशी नाराजी व्यक्त केलेली होती.
मी
आता रामदास कदम देखील काल म्हणाले अजितदादांना थोड्या थोड्या दिवसानंतर आपल्याकडे घेतलं असतं तर चाललं असतं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुठल्याही अधिकृत नेतृत्वाने असं म्हटलेलं नाही.
कुठेतरी अजितदादांवर खापर.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देशभरामध्ये संध्याकाळची शाखा म्हणजेच ध्वजाला वंदन करून, प्रणाम करून प्रार्थना केल्याशिवाय न जेवणारे करोडो संख्या आहे. त्यातल्या एखाद्या स्वयंसेवकाने मत व्यक्त केलं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मत असू शकत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ठरलेले आहेत, म्हणजे आमच्यासारखे ते रोज उठून प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत आणि संजय राऊतसारखे रोज सगळे 8ला घेत नाहीत. प्रासंगिक ते घेतात. त्या प्रासंगिकमध्ये कोणी घ्यायची प्रेस कॉन्फरन्स याची नावं ठरलेली आहेत. त्यांच्यापैकी कोणी जेव्हा म्हणेल त्यावेळेला त्याचा विचार केला पाहिजे. पण एकाने आर्टिकल लिहिलं तर ते संघाच्या पेपरवर छापून आलं, तुमचंही डाव्यांचं पण छापतो मला त्या पेपरमध्ये, त्याला काय
नाही दादा, पण राम शिंदे गट ज्या
दादा, पश्चिम Maharashtra मध्ये म्हणा
टकटक कर ना.
आता मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाजाची आंदोलनं ती पुन्हा एकदा सुरू झाली आहेत. एकीकडं हाके आहे, इकडं जरांगे पाटील आहेत. तर
आत्महत्या सुद्धा तरुणांच्या वाढत आहेत.
केंद्रानं यामध्ये बग्याची भूमिका घेऊन चालणार नाही, असं यामध्ये काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे असं शरद पवार म्हणतायत.
नाही, पहिलं तर माझं म्हणणं असं आहे की पवार साहेबांची राजकारणातली वर्ष झाली 50 क्रॉस झाली होते आणि त्या काळामध्ये ते 4 वेळा मुख्यमंत्री राहिले, अनेक वेळा केंद्रामध्ये मंत्री राहिले आणि ते जरी नसले तरी जे गव्हर्नमेंट त्यांनी आणलेलं असतं त्याचं गायडेड डेमोक्रेसी जी असते ते तेच करत असतात. गायडेड डेमोक्रेसी अर्थ काय की लोकशाही आहे पण कोणीतरी गाईड करायचं की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. हे पवारसाहेबांनी 50 वर्ष केले. या त्यांच्या 50 वर्ष राजकारणामध्ये सातत्याने टिकणं, <coughs> राजकारणाच्या मध्यबिंदूला राहणं हे ॲप्रिशिएट केलं पाहिजे. कमाल की बात है भाई, 50 साल करते हो, नो अप्स अँड डाऊन. पण मग त्या वेळात का नाही केलं? केंद्रात सरकार 95 ते 99 13 दिवसाचं एकदा, 13 महिन्याचं एकदा, 4.5 वर्षाचं एकदा अटलजींचं आलं, मोदीजींचं 10 वर्ष आलं. बाकीचे तर सदा सर्व काळ सरकार राज्यात, केंद्रात, जिल्हा परिषदेत तुमचीच असतात, तुमची असायची. तर त्यावेळेला तुम्ही हे का नाही केलं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राजकीय स्वार्थापाठी, मी कोणी नावं घेत नाही, राजकीय स्वार्थापोटी, राजकीय स्वार्थापायी हे जे समाजाचे तुकडे तुकडे करणं किंवा समाज फाडणं चाललेलं आहे, या Maharashtra मध्ये संत महंतांनी खूप मोठी भूमिका बजावली समाज एक होण्यासाठी.
आपण सगळे एका ईश्वराचे अंश आहोत असं त्यांनी सगळ्यांना हम सारे एक, हम सारे भारतीय असं करण्यामध्ये संत महंतांची मोठी भूमिका होती. एका क्षणामध्ये Maharashtra मध्ये संतांची परंपरा, सामाजिक सुधारकांची परंपरा, सामाजिक सुधारकांनी केवढे परिश्रम घेतले, मग ते महामानव बाबासाहेबांनी घेतले असतील, महात्मा ज्योतिराव फुलेंनी घेतले, सावित्रीबाई फुलेंनी घेतले असतील, डॉक्टर हेडगेवारांनी घेतले असतील, सावरकरांनी घेतले असतील, या सगळ्यांनी संपूर्ण देश एक आहे, अलग भाषा अलग वेश, फिर भी हमारा एक देश, हे एस्टॅब्लिश केलेलं गेल्या काही महिन्यात Maharashtra मध्ये राजकीय स्वार्थापायी यांनी त्याचे तुकडे तुकडे करून टाकले. समाजाला कळलं पाहिजे की हे यांच्या राजकीय स्वार्थासाठी करतायत. फॅक्ट ही नाही आहे, आम्ही एकमेकाच्या उरावर बसून काही मिळणार नाही. आम्ही भांडू, भांडण्याची लोकशाही पद्धत आहे. आम्ही मांडू, मांडण्याची लोकशाही पद्धत आहे. एकमेकाला शिव्या देऊनच बोललं पाहिजे असं नाही. आणि ते म्हणजे हात जोडून सगळ्या समाजाला, not only Maratha, मग तो ओबीसीचाही एखादा आत्महत्या करणार असेल त्यांना हात जोडून प्रार्थना अशी आहे की इतके महत्त्वाचे खूप आपल्या आईवडिलांनी, त्या आईने 9 महिने तुम्हाला पोटात वाढवलं आहे आणि तुम्ही आत्महत्या केलीत 18व्या वर्षी 20व्या वर्षी, तर तेवढे वर्ष आईवडिलांनी तुमच्यासाठी मेहनत घेतलेली आहे. आत्महत्या करून काय मिळवणार? आपण सगळे मिळून भांडू, टेबलवर बसू, चर्चा करू. मुद्दा प्रामुख्याने असा आहे की ओबीसी आणि मराठा समाज या दोघांना एका टेबलवर बसून समजावून सांगितलं पाहिजे, काहीही तुम्ही नवीन मागत नाही आहे आणि काहीही सरकार तुम्हाला नवीन देत नाही आहे. उदाहरणार्थ 2017 साली माननीय देवेंद्रजींनी या Maharashtra मध्ये रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. काय कायदा आहे हा? तर मोठ्या प्रमाणावर कास्ट सर्टिफिकेट मिळाल्यानंतर जात पडताळणी जी असते व्हेरिफिकेशन, त्या व्हेरिफिकेशनमध्ये ते खातं मोठ्या प्रमाणावर खातं पैसे खाऊन याची सर्टिफिकेट देणं न देणं, दिरंगाई करणं करतं. मी शासनाचा प्रतिनिधी असून सुद्धा जी फॅक्ट आहे ती आहे, कारण शेवटी या Maharashtra मध्ये 20 लाख सरकारी कर्मचारी असतील तर प्रत्येकाला चांगलंही म्हणू नये वाईटही म्हणू नये. त्यामुळे मी काय सरसकट जात पडताळणी खात्यामधला प्रत्येक माणूस हे करतो असं म्हणत नाही, पण साधारणतः अनुभव तुमचा माझा हा आहे. देवेंद्रजी म्हणाले की हे झंझटच नाही पाहिजे. शेवटी घरामध्ये वडिलांना जर जात पडताळणी झाली, व्हेरिफिकेशन झालं, तर वेगळी मुलाला कशाला करायला पाहिजे, वेगळी पुतण्याला कशाला करायला पाहिजे, वेगळी घरातल्या बाकी. त्यामुळे त्यांना असं मग रक्तसंबंध, ब्लड रिलेशन नावाची घटनेने तयार केलेली, कायद्याने केलेली जी व्याख्या आहे त्या व्याख्येत बसणाऱ्या कोणालाही वेगळं जात पडताळणी करावं लागणार नाही. काल मी अभ्यास करताना लक्षात आलं की त्यातही खूप खोट्या मारून ठेवल्या आहेत. त्या येत्या अधिवेशनामध्ये मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना दोन्ही आग्रह धरणार की खोट्या काढा पाहिजे. म्हणजे आता एकदा हे ठरलं ना की वडिलांच्या मुलाला व्हेरिफिकेशन नको, एका सेकंदात द्या ना. त्यांनी खोटी काय मारली मी काल वाचली तर 3 आठवड्याची नोटीस द्यायला, तर आता ही नोटीस कशाला पाहिजे आणखी, हे पुन्हा पैसे घेण्याचा मामला.
आता हा रक्तसंबंधातला कायदा आणि सगळे सोयऱ्याचं नोटिफिकेशन याच्यात काहीही फरक नाही, काही फरक नाही. सगळे सोयऱ्यामध्ये काय म्हटलेलं आहे की कुणबी नोंद असली तर कुणबा दाखला द्या. ओके, दाखला मिळाल्यानंतर कुणबी माणसाचं व्हेरिफिकेशन झालं तर त्याच्या रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशन वेगळं करावं लागणार नाही. That is called सगे सोयरे. रक्तसंबंध नावाचा शब्द आणि सगळे सोयरे नावाचा शब्द हे समान आहेत. मग कुणबी समाजाचं म्हणणं आहे का की कुणबी नोंद सापडली तरी त्यांना सर्टिफिकेट देऊ नका, असं त्यांचं नाही आहे म्हणणं. त्यांचं म्हणणं की सरसकट सगळ्यांना कुणबी करू नका, सरसकट सगळ्यांना कुणबीचे व्हेरिफिकेशन देऊ नका. नाही देता येते, त्यांना येत नाही, कोर्टात टिकणार नाही तो. जातीच्या संबंधात, दाखल्याच्या संबंधात सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर चालतं. नवनीत राणांचं सुप्रीम कोर्टापर्यंत चाललं, आणखी 10 सुप्रीम कोर्टापर्यंत चाललं. आपल्या देशामध्ये खूप गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत, जसं मिलिटरी चांगली झालेली आहे, तसं अशा प्रकारच्या अन्यायाच्या विरुद्ध थेट सुप्रीम कोर्टापर्यंत दाद मागता येते, न्याय मिळतो. आणि त्यामुळे एकदा OBCचे नेते, मराठ्यांचे नेते, OBCचे वकील, मराठ्यांचे वकील, सरकारचे प्रतिनिधी आणि सरकारचे वकील अशी एक 20-22 जणांची मोठी झाली की ती सभा होते, मग ती बैठक होत नाही, मग ती मिटिंग होत नाही. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनने मी माझ्या माणसांना कामाला लावलं आहे, मला 2 दिवसामध्ये चार्ट मिळणार आहे. रक्तसंबंधामध्ये हे आहे, सगळे सोयरेमध्ये आहे, रक्तसंबंधामध्ये हे काय उलटं करू, सगळे सोयरेमध्ये हे मागितलं रक्तसंबंधामध्ये आहे, सगळे सोयरेमध्ये हे मागितलं रक्तसंबंधामध्ये आहे. अरे कशासाठी भांडताय? गैरसमजावर भांडतोय. आणि हे गैरसमज तेल घालून ती आग प्रज्वलित करण्याचं काम राजकीय नेते करतायत, स्वतःच्या स्वार्थासाठी करतायत. त्यांना हे कळत नाही आहे की हा भस्मासूर आहे. आणि असं म्हणायचं तेच की ज्याला ज्याला उत्साह आहे, ज्याला ज्याला प्रोॲक्टिव्हनेस आहे, की कोणी बोलवण्याची वाट बघायची नाही, त्याला म्हणतात प्रोॲक्टिव्हनेस, त्याला त्याला हे केलंच पाहिजे.
शुभेच्छा आहेत तुमच्या.
दादा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील.
म्हणजे
लोकसभेच्या आधी दादांच्या कामाची स्टाईल वेगळी होती आणि आता लोकसभेनंतर दादा खूप ऍक्टिव्ह झालेले पश्चिम Maharashtra त विशेषतः पाहायला मिळतात.
माझी स्टाईल नेहमी तीच आहे.
नेमकं काय घडलं दादा?
असं आहे की तुम्ही पुण्यात आला नाहीत याच्यापेक्षा
नाही, मी पश्चिम Maharashtra म्हणतो.
आणि त्यावेळेला मी एकनाथजीबरोबर 24 तास करून इथे आलो, मग मध्ये मध्ये येत राहिलो. मग माझं काय झालं की माझा प्रचार हा मॅन टू मॅन असतो. दिवसाला 30 घरी जायचं, मग छोट्या बैठका असतो, 40-50 जण भेटले, 40-50 भेटले, हे सदा सर्वकाळ चालू असतं. यावेळेला जरा तुमचे कॅमेरे माझ्यावर जास्त आहेत, त्यामुळे ते जास्त दिसतं.
खरं तर दादा
दादा, शेवटचा प्रश्न, दादा, शेवटचा प्रश्न.
दादा,
कोल्हापूरच्या संदर्भात दादा तेच विषय झाला का? कारण त्या ठिकाणी घटक पक्षांनी मदत केली नाही अशा पद्धतीचा सर्वे आपल्या ठिकाणी समोर आला होता.
नाही नाही, सर्वे हा त्याचं काम करत असतो. आमचं कोणाचंही मत असं नाही, इन्क्लुडिंग मायसेल्फ, हां, की घटक पक्षाने काम न केल्यामुळे पराभव झाला असं माझं मत नाही.
सर्वे एजन्सीला तुम्ही काम दिलेलं असतं, ते त्यांचा रिपोर्ट मांडतात आणि त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही सगळे कव्हर करायला आलात त्यावेळेला ते एक वाक्य स्क्रीनवर होतं, ते आमचं वाक्य नाही आहे, ते एजन्सीचं वाक्य आहे. मी पुन्हा एकदा अधोरेखित करतो की Maharashtra मध्येही आणि KOLHAPUR मध्येही आणि पुण्यामध्येही आणि सोलापूरमध्येही, अमरावती जिथे ते मी आहे तिथे कुठेही घटक पक्षाने काम केले नाही म्हणून कमी रिझल्ट मिळाले असं नाही. सगळ्यांनी एकोप्याने काम केलं. शेवटी असं टक्का 2 टक्का ऐकलं नाही, नेत्याने सांगितलं पण त्याने ऐकलं नाही, साहेब तुमच्या निवडणुकीला काय पाहिजे ते करतो, आता नाही, असं ऐकलं नाही नावाचं पर्सेंटेज सगळ्याच पक्षात असतं.
दादा, शिंदे गट सुद्धा आता अजितदादांवर ह्या सगळ्या महायुतीच्या पराभवाचं खापर आता शिंदे गट सुद्धा अजितदादांवर.
शिंदे गट म्हणजे एकनाथजी शिंदे. एकनाथजी शिंदे जेव्हा म्हणतील त्यावेळेला ते त्यांच्या पक्षाचं मत असेल. भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्रजी, ते जेव्हा म्हणतील तेव्हा ते भारतीय जनता पार्टीचं मत असेल. चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील म्हणेल ते तेव्हा त्याचं व्यक्तिगत मत असतं.
दादा, एक शेवट, नीट परीक्षा.
शिंदे गट सुद्धा आता अजितदादांवर ह्या सगळ्या महायुतीच्या पराभवाचं खापर आता शिंदे गट सुद्धा अजितदादांवर.
शिंदे गट म्हणजे एकनाथजी शिंदे. एकनाथजी शिंदे जेव्हा म्हणतील त्यावेळेला ते त्यांच्या पक्षाचं मत असेल. भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्रजी, ते जेव्हा म्हणतील तेव्हा ते भारतीय जनता पार्टीचं मत असेल. चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील म्हणेल ते तेव्हा त्याचं व्यक्तिगत मत असतं.
दादा, एक शेवट, नीट परीक्षा.
एनडीएत पुन्हा जाणार नाही असं उद्धव ठाकरे काल वर्धापन दिनाच्या निमित्तानं म्हणले. काय एकूणच यावरती आपलं?
नाही, त्यांनी काय म्हणावं काय न म्हणावं, त्यांनी काय निर्णय करावा काय न निर्णय करावा हा काही माझा विषय असू शकत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की NDAत पुन्हा जाऊ नये. पण एक तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये आज जे आपण म्हणू तसंच उद्या करू याची काही गॅरंटी नसते.
बिहार सरकारनं दिलेलं ST NT जे आरक्षण होतं OBCना 65% तर ते पटना हायकोर्टनं त्या ठिकाणी रद्द केलेलं आहे.
नाही, मला तुमच्याकडूनच कळतंय, मला अभ्यास करायला लागेल. परंतु Maharashtra शासनाने सुप्रीम कोर्टाने आपण 2017 साली दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं आणि नवीन सरकार उद्धवजींचं आल्यानंतर त्याला पहिला स्टे दिला आणि मग ते खारिज केलं. त्या खारिज करण्याची सगळी कारणं अभ्यास करून आपण ह्यावेळेला 10% आरक्षण दिलं असल्यामुळे ते खूपच वेलप्रूफ आहे. माझं तर म्हणणं आहे की जर देवेंद्रजींचं सरकार असतं, युतीचं सरकार असतं, तर त्याही परिस्थितीमध्ये आपण ते टिकवलं असतं. तो माझा आत्ता विषय नाही. उदाहरणार्थ निवृत्त न्यायाधीश गायकवाड साहेबांनी जो मागास आयोगाचा अहवाल लिहिला तो इंग्लिशमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये करून दिला गेला नाही. हां, त्याच्यानंतर हा एक मुद्दा मांडायला पाहिजे होता, त्याला आपले वकील कमी पडले का त्यांना सरकारने असं सांगितलं की हा मुद्दा वीक ठेवा. तो म्हणजे काय की हे उत्पन्न, हे रिझर्वेशन तुमच्या मराठा समाजात आमदार किती आहे आणि खासदार किती आहे, तर त्यांना नसतंच. 8 लाखाच्या खालचं उत्पन्न असणाऱ्यांना हे आहे, हे आपण नीट मांडू शकलो नाही असं माझं स्पष्ट मत आहे. असे आणखीन 25 मुद्दे आहेत. ते आता इथे मला केव्हा तरी मला या विषयावर प्रेसशी बोलायचंच आहे की नेमकं त्यावेळेला चुकलं काय, त्या चुका लक्षात घेऊन, हां, उदाहरणार्थ समजा सुप्रीम कोर्टाचं एक म्हणणं पडलं की तुम्ही सर्वे जो केला तो थोडा सघन म्हणजे जास्त सॅम्पलचा केला पाहिजे. आता तो जास्त सॅम्पलचा केला आहे, म्हणजे जवळजवळ Maharashtra तली सगळीच जनता कव्हर केली. <coughs> असं सुप्रीम कोर्टामध्ये 2017 साली मराठा समाजाला दिलेलं 12 आणि 13% आरक्षण हे रद्द झालं याच्या कारणांचा नीट अभ्यास करून हे आत्ताचं 10% आरक्षण दिलं असल्यामुळे मला हे रद्द होईल असं वाटत नाही. बिहारमध्ये त्यांनी काय केलं मला माहिती नसताना मी त्यावर काही टिप्पणी करेन असं मला बरोबर वाटत नाही.
पण दादा, आता
आता जे काम सुरू आहे सहापदरीकरणाचं, त्याच्यावरती नागरिकांचं नाराजी आहे. एक तर रस्ता पूर्ण झालेला नाही आणि टोलचा
तुम्ही कधीतरी मिरजेहून सांगोल्याला गेला असाल अशीच हैराण व्हायचा आणि आता जा.
नाही नाही, तो प्रश्न नाही माझा.
शेवटी एखादी गोष्ट व्हायला आता उदाहरणार्थ रस्ता खणायला तर लागेल, रुंदीकरण तर करायला लागेल, तो कालावधी सगळ्यांचाच कठीण जातो. किंवा तुम्ही अगदी आठवा, पहिला या Maharashtra मध्ये अशा प्रकारचे रुंद रस्ते हे गडकरी निर्माण, त्यांना रोडकरी म्हणायला लागले. मुंबई पुण्याच्या रस्त्याच्या कामाच्या वेळेला तुम्ही म्हणजे रोज गडकरींना शिव्या घालायचं, आता आता कसं वाटतं, बरं वाटतं की नाही? त्यामुळे अशा प्रकारची कामं पूर्ण होईपर्यंत थोडा त्रास पडणार.
नागरिकांचं काय म्हणणं होतं की नाही, पण नागरिकांचं हेच म्हणणं होतं की रस्ता पूर्ण झाल्यानंतर आम्हाला टोल द्यायला हरकत नाही, पण काम चालू आहे तोपर्यंत टोलची माफी द्यावी.
तो जुन्या रोडचा टोल आहे ना, वाढीव नाही तो. वाढीव टोल तेव्हाच देत होतो मी PW minister असतो. 95%, 90 पण नाही, 95% काम पूर्ण झाल्याचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतरच वाढीव टोल किंवा नवीन टोल लावतो.
दादा, मोदी सरकारनं.
नावाच्या मराठा नेत्याने मला सोलापूरमध्ये निवेदन दिलं की तिथल्या काही कॉलेजेसने आर्ट्स सायन्स कॉमर्स आहे, कारण आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये मुळात ॲडमिशन रिकामे जातात, पण आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये 4 कॉलेजेसनी 10% मराठा आरक्षण धरलं नाही. मी ताबडतोब त्याच्यासमोर फोन केला स्टेट डायरेक्टरला, बाबा देवळकरजी चारही कॉलेजेसना नोटीस काढा, आणि मार्गही सांगितला की आता त्यांची ॲडमिशन कॅन्सल करून पोरांचं नुकसान करू नका, त्यांना 10% वाढीव द्या, आम्हाला अधिकार आहे, पण ते 10% प्युअरली मराठ्यांना करा, विषय संपला. त्यामुळे आहे कायद्यांमधल्या जसं मी त्रुटी शोधून काढली की रक्तसंबंधामध्ये खोटी मारून ठेवली आणि पैसे कमवण्यासाठी, की जरी वडिलांकडे व्हेरिफिकेशन असलं तरी मुलाने अर्ज द्यायचा आणि मग 3 आठवड्याची नोटीस आम्ही म्हणजे नोटीस बोर्ड लावणार की कोणाची काही ऑब्जेक्शन आहे का. अरे बापाच्या पोराला व्हेरिफिकेशन द्यायला कोणाचं ऑब्जेक्शन असणार आहे? तर ही थोडी सरकारी यंत्रणा त्यांच्याही चुका नाहीत असं माझं म्हणणं आहे. याचं कारण त्यांना वेगवेगळ्या कारणाने कोर्टात खेचणं, त्यांच्या नोकऱ्या जाणं, त्यांची सस्पेन्शन, त्यांना शिक्षा होणं, हे प्रमाणसुद्धा अलीकडच्या काळात खूप वाढलं. ते म्हणतं की ह्याला झंझट पाहिजे, जेवढे लावता येतील तेवढे नियम लावा.
तर याचा अर्थ जरांगेंचा आहे आधीच आणि दुसरीकडे ओबीसींना पण न्याय मिळालाय, फक्त ती पटवून देण्याची भूमिका तेवढीच सरकारची राहिली असं म्हणायचं.
दादा दादा तुम्ही अनेक वर्ष
सरकारची नाही, सरकार तर वारंवार हे मांडतच आहे. या दोघांनी आपण सगळेजण या समाजाचे घटक आहोत, एकमेकाच्या उरावर बसून मारामाऱ्या करण्यासाठी आपण दुश्मन नाही आहोत, तर टेबलवर बसू आणि समजून घेऊ. म्हणजे आता ओबीसीलाही समजून सांगितलं पाहिजे की बा कुणबी नोंद सापडल्यानंतर कुणबी दाखला देऊया की नको. कुणबी नोंद सापडल्यानंतर द्यायलाच पाहिजे. मग ते जास्तीचं काय मागतायत, तर कुणबी नोंद सापडलेल्याच्या नातेवाईकांना द्या. तर नातेवाईक ही कन्सेप्ट सुप्रीम कोर्टाने ठरवली, घटनेने ठरवली की आपला देश हा पितृसत्ताक असल्यामुळे तो असा वारसा घ्यायचा, पंजोबाला होतं मग आपोआप आजोबाला मिळेल, आपोआप वडिलांना मिळेल, आपोआप मुलांना मिळेल, आपोआप भावाला मिळेल, आपोआप चुलत भावाला मिळेल, हां, तर आपोआप बहिणीला मिळेल. पण मग ती बहीण लग्न होऊन त्या घरात गेली तर त्या घरामध्ये जर हे नातेसंबंध रक्तसंबंध नसतील तर तिच्या घरात लग्न होऊन गेली त्या घरामध्ये नाही मिळणार, तिला मिळणार, तरी तिला मिळणार, ती निवडणूक लढू शकणार. Not necessary ती लग्न होऊन ज्या घरात गेली त्या नवऱ्याला मिळणार, not necessary की तिच्या मुलांना मिळणार. आता हा कायदाच आहे. मग तुम्हाला कायद्याच्या अंतर्गत ज्यांना सर्टिफिकेट आपोआप मिळावीत असं म्हणतात त्याला ओबीसीचा विरोध आहे का? त्यामुळे आम्हाला त्याचा विरोध नाही आहे, विरोध असू शकत नाही. मग त्यांनाही अडचण येईल ना, कारण त्यांच्याकडे पण एखाद्याला सर्टिफिकेट मिळालं तर मुलाला मुलीला बोंबलत चकरा मारत बसायला लागेल. हा सगळ्यांसाठी सोपा कायदा केला आहे देवेंजींनी की रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकताच नाही. मला काल पहिल्यांदा कळलं की त्यांनी इतक्या खुट्या मारल्यात, की मी अधिवेशनात त्या खुट्या काढून घेतो.
दादा शरद पवार अनेक वेळा उल्लेख केला की शरद पवार या काळात अनेक वेळा सत्तेत होतं, मग आरक्षणाचं बीजच घोंगडं कोणी ठेवलं आणि आतापर्यंत 300 आत्महत्या झाल्यात, मग त्याला जबाबदार कोण?
जरांगेंना अनेक
नाही तर जबाबदारी कोण असा प्रश्न उपस्थित करण्यात पॉईंट नाही, कारण प्रश्न नेहमी संपवण्याकडे जायचं असतं. आता तरी सर्व नेत्यांनी एका टेबलवर बसून त्या नेत्यांनी पण एकदा हे समजून घेण्याची आवश्यकता आहे की रक्तसंबंधातला कायदा काय आहे आणि सगळे सोयरेचा अर्थ काय आहे.
माझं चॅलेंज आहे हो. अनेक नेत्यांना ह्या विषयामधले बारकावे माहिती नसताना ते काय भाषण करतात, त्याचे अर्थ काय होतात, त्याच्या भाषणाने कोण कोण आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत जातं, हे विचार करा ना. लोकसभा जिंकणं आणि विधानसभा जिंकणं याच्यातून तुमची भली होतील, पण समाजाचं भलं कशात आहे हे बघायला पाहिजे.
सहा सहा.
नाही जरांगेने ते नेमकं काय सांगितलं? कारण जरांगेंना रक्तनातेसंबंध म्हणजे तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे जातीत दाखला आरामात मिळू शकतो, पण जरांगेने जो शब्द वापरला आहे सगळे सोयरे, त्याच्यामध्ये त्यांचा
त्या त्या भागामध्ये त्याच विषयाला वेगळा शब्द वापरतात सगळे सोयरे. नाही, मी नोटिफिकेशन वाचलं काल, मी आता खूप खोलात चाललो आहे. जे नोटिफिकेशन वाशीला तयार झालं आणि ओके म्हणून जरांगे पाटलांनी त्यांचं आंदोलन संपवलं, ते नोटिफिकेशन जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांनी, त्यांच्या कायदेतज्ञांनी तयार केलं. स्वाभाविकपणे रात्रभर मुख्यमंत्री महोदय आणि सेक्रेटरी भांगे जागे होते, जे सारखे एकमेकाला व्हॉट्सअप करायचे, अरे त्यांनी एक दोन वाक्य जोडली, मग मुख्यमंत्री महोदय म्हणायचे की हे चालेल का, भांगे म्हणायचे की नाही यातलं एक वाक्य चालेल, मग यांना विचारलं जायचं. मी तुम्हाला रात्रभर एक्सरसाइज सांगतो, सुट्टी असून सुद्धा गव्हर्नमेंट प्रेस ओपन करायला लागला, कारण हे गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रिंट करायला लागतं, त्याला गॅझेट करणं म्हणतात. पहाटे गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेस ओपन करून ते गॅझेट केलेलं आहे. इतकी मेहनत सरकारने घेतली. आता हे नोटिफिकेशन मान्य म्हणून कोण गेलं मागे? मनोज जरांगे पाटील. मग ते नोटिफिकेशन मान्य आहे का? आता त्यात नव्यानं काही बदलायचं आहे? तर ते जे नोटिफिकेशन आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन हे रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही, याच्याशी मॅच होत आहे. मग आता जरांगे पाटलांनी नवीन काय केलं वगैरे असले प्रश्न विचारू नका. त्यांना वाटलं असेल की त्याची स्पष्टता करून घ्यावी.
दादा, माझा प्रश्न.